रोहित दादाला विचारा माझा अनुभव एकदा. साखळीच्या एकदा आमच्या त्या कालवा सल्लागार समितीची मिटिंग चालू झाली आणि सगळ्यांनी आता तिथं पार आंबेगाव, जुन्नर, इकडं पलीकडे रोहित दादा, करमाळ्याला संजय शिंदे, सगळ्यांची मिटिंग झाली आणि मला विचारलं तुझं काय? म्हणलं मला काय एवढं कळत नाही गड्या, म्हणलं तुमचं वाहू द्या, सगळं झालं. म्हणलं मला एकच कळत आहे, कॅनल माझ्या हद्दीतून जातोय, नाही माझ्या लोकांना पाणी मिळालं हे ब्लास्टच करून टाकीन. म्हणलं म्हणलं याचा सोयी लावा, असं काळजी करू नका तुम्ही, आम्ही पाणी देणारे माणसं आहे, शंभर टक्के तुम्हाला पाणी कमी पडणार नाही. कारण ह्या तालुक्याचं आणि माझं वेगळं नातं आहे. ह्या तालुक्यात माझा जन्म झालेला आहे, खरातवाडी पिंपळगाव पिसामध्ये या तालुक्यात माझा जन्म झालेला आहे. त्यामुळे ज्या तालुक्यामध्ये जन्म झाला त्या तालुक्यासाठी काहीतरी करण्याची आज ही वेळ आलेली आहे. त्यामुळे तुमचे आशीर्वाद मला द्या, तुम्हाला अभिमान वाटन असं काम करून दाखीन, अभिमान वाटन असं काम करून दाखीन. आणि सगळ्यांना सांगतो, अभिनय तो कभी नाही, अभिनय तो कभी नाही. त्यामुळे माझं तुम्हाला एक वाक्य आहे, तुम मुझे पाच दिन दे दो. सुभाषचंद्र बोसांचं काय वाक्य होतं? तुम मुझे तुम मुझे खून दो, मैं तुम्हें. आपलं पण वाक्य आहे, तुम मुझे पाच दिन दे दो, मैं आपको पाच बरस दूंगा, आपका सिपाही होकर.